Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आता आम्ही रवींद्र चव्हाण आणि सर्व जिल्हाध्यक्ष, मी आणि माझ्यासोबत आपले कार्याध्यक्ष पप्पू कोंडेकर असतील, आमचे युवकचे अध्यक्ष पाटील असतील, गाडे असतील, आम्ही सर्वजण मिळून एक तर आमचे निरीक्षक आहेत, सर्वजण मिळून ते नगरसेवक आणि होणारे नगरसेवक आणि सर्व आणि सर्वजण मिळून आम्ही एक रॅलीचं नियोजन केलेलं आहे. रॅली तर काढूच आणि घरोघर जाऊन प्रचाराची म्हणजे प्रचार करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये दोन ते तीन दिवसामध्ये आमचा प्रयत्न चालू आहे की आमचे नेते अमित देशमुख यांना आणायचा प्रयत्न चालू आहे. अजून त्याची कन्फर्म तरी झाली नाही, पण तीस तारखेला बहुतेक येऊ शकतील.
आपण जिल्हा अध्यक्ष आहोत, परंतु प्रचार लई दिवसापासून चालू आहे, परंतु आज आपणच प्रथम मुदखेड शहरात आला, आण्याचं कारण काय?
नाही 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 आज म्हणून नाही. आज कसं आहे की जवळपास नांदेड उत्तरमध्ये पाच नगरपालिकेच्या निवडणुका चालू होतात. किनवटपासून ते पूर्ण भोकर आहे, सगळीकडे चालू आहे, सगळीकडचं पाहावं लागते. इथे आम्ही दोन तीनदा येऊन गेलो, त्याच्या अगोदर येऊन गेलेलो आहे आणि काम चांगलं चालू आहे.
सात आठ दिवस झालं प्रचार प्रसार चालू आहे.
हो,
एकंदरीत जो आपला प्रचार प्रसार कशा माध्यमातून चालू आहे या ठिकाणी, कशी परिस्थिती वाटते आपल्याला?
परिस्थिती फार चांगली आहे आणि तुम्ही विचार करू शकता की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, भाजपचे जे नेते म्हणत म्हणून घेतात स्वतःला, ते आज मोटरसायकलवर घरोघर फिरत आहेत. त्याच्यावरून तुम्ही अंदाजा घ्या की त्याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि त्या अनुषंगानं आमची सामान्य जनता, बहुजनातील लोक, गोरगरीब जनता आणि सर्व बांधव, सर्व सर्व धर्मसमभाव यांना त्यांना आम्ही सर्व घरोघर फिरत आहोत. आम्हाला चांगला सपोर्ट आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आमचाच नगराध्यक्ष म्हणून आमचीच सत्ता इथे येईल.
अशोकराव चव्हाण यांनी सांगितले की जे विरोधी आपला प- आपल्या जे उमेदवार आहे ते आजारी आहे, ते बोलता येत नाही, ते घराच्या बाहेर निघत नाही, खालच्या पातळीवर बोलायचं, असं काय प्रतिक्रिया आहे?
नाही, ही सगळं खोटी गोष्ट आहे. आमचा आजारी काय, आमचा उमेदवार टणटण आहे. आता काहीतरी म्हणजे आता काय अर्थ आहे काय तर
त्यांचं म्हणणं असं आहे की
मी तर मी तर असं म्हणेल की अशोक चव्हाण स्वतःच आजारी आहेत. ते त्याला तुम्ही पाहते, माहिती घ्या तुम्ही, ते स्वतःच आजारी आहेत आणि असं ते म्हणत असतात, तसं काही नसतंय.
त्यांचं म्हणणं असं आहे की प्रचार
यापूर्वी लोकसभेला देखील त्यांनी अशी अफवा केली होती, जे की स्वर्गीय खासदार साहेब आहेत त्यांच्याबद्दल देखील त्यांनी अशी अफवा केली होती.
नाही, तसं म्हणता येणार नाही. अफवा केली म्हणण्यापेक्षा तुम्हाला एक सांगू काय की आमचा सध्याचा उमेदवार आमच्या सगळ्या ह्याला ते टणटण आहेत, त्याच्याबद्दल काही काही
आणि विरोधकाला माझं नाव घेतल्याशिवाय निवडणूक लढवता येत नाही असा देखील त्यांचा आरोप आहे.
नाही नाही आता विरोधकाला नाव घेण्याचा विषय, ते विरोधात असल्यामुळे नाव घ्यावंच लागते. ते आमच्या विरोधात ते आहेतच भाजपचे, आम्ही काँग्रेसचे आहोत.
आता ते भाजपचे म्हणून ते तिकडे तिकडे त्याचा प्रचार करत आहेत, आम्ही त्याच्या विरोधात नाहीत, बोला कोणाला बोलतो, त्याचं नाव नाही कोणाचं घ्यावं.
अशोकराव चव्हाण सांगितले की विकास काय करतात त्याच्यावर बोला, मला शिवा न देता पण
नाही, विकास काय करता म्हणण्यापेक्षा तुम्हाला एक सांगू इच्छितो मी की अशोकराव चव्हाण साहेबाला तुम्ही स्वतः विचारू शकता की आतापर्यंत इतके किती पैसा आला आणि त्या पैशाचा दुरुपयोग कसा झाला काय आणि काम चांगले झालेत काय. पैसा म्हणजे तुम्ही हजारो कोटी असाल, हजारो कोटीचे काम किती झाले आणि कामाचे श्वेतपत्रिका काढा म्हणा, किती मुदखेडमध्ये आणि भोकर मतदारसंघात पैसा किती आला ते सांगतात ना, ते श्वेतपत्रिका काढा आम्हाला विचारा तुम्ही, ते दूध का दूध आणि पाण्याचं पाणी कळून जाईल किती काय काम किती झाले आणि काय झाले.
आपल्या किती आपल्या किती सीटा निघतील?
आमच्या पूर्णच्या पूर्ण जागा निघतील.
राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना आणि जे भाजपा हे सर्व मिळून एकच अजेंडा घेतले की लाडकी बहीण योजना, याच्यावर याच मुद्द्यावर ते निवडणूक लढवत आहेत असे त्यांचा एक फंडा झालेला आहे. त्या संदर्भात लाडकी योजनेच्या संदर्भात
आपल्याला सर्वांना माहिती आहे लाडकी बहीण योजना जी आहे ते हे सगळं कशी फसवेगिरी आहे आणि सगळं महिलांना असो हे सर्व जनतेला भारतातील म्हणा महाराष्ट्रातील म्हणा सगळीकडे कळून चुकलंय. बिहारमध्ये तुम्हाला तुम्हाला सांगतो काय त्यांनी गोंधळ घातलाय आणि कोणत्या प्रकारे निवडणुका जिंकतात खोटे नाटे लफडे करून, मताची चोरी करून. आणि लाडक्या बहिणीच्या बाबतीत सांगायचं झालं तर लाडक्या बहिणीचा त्यांना विचारा पैसे टाईमवर यायले, त्यांना तिजोरीमध्ये खणखणाट आहे, सोयाबीनला यायला त्याला शेतकऱ्याचा पैसा घेऊन हे लोकांचं फसवणूक करत आहेत. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही त्याचं त्याला विचारा तुम्ही शेतकऱ्याला तुम्ही किती पैसे द्यायला, सोयाबीनचा भाव का वाढून देत नाही तुम्ही विचारू शकता त्याला. सोयाबीन चार हजार रुपये आज आठ वर्षाखाली दहा वर्षाखाली सात हजार सोयाबीन होता, आता चार हजार रुपये. ते तुम्हाला सर्वांना तुम्ही विचारलं पाहिजे त्यांना.
जो काय आपला नाराज वर्ग आहे, जे की आपले काही पदाधिकारी आहेत, जे काही आपण राजीनामा दिलेले आहेत, त्या सर्वांना आपण सोबत घेऊन चालणार आहोत.
मी तुम्हाला अध्यक्ष या नात्याने सांगतो, नाराजी वगैरे काही नाही. आम्ही आमचे प्रत्येकाला उमेदवारी मागायचा अधिकार असतो. आम्ही गोडसेंनी उमेदवारी मागितली होती आणि त्याची नाराजी दूर झालेली आहे. आणि तुम्हाला एक क्लिअर कट सांगतो, ते आता शहर अध्यक्ष आहेत आणि आम्ही सर्वजण मिळून काम करत आहोत.
प्रचारमध्ये का दिसत नाही?
दिसतील आजपासून.
बरं, अजून सुजात आंबटकर यांनी काल आलते, त्यांना वक्तव्य केले की नांदेड जिल्ह्यातून काँग्रेस पक्षाचा हातपार करू.
या संदर्भात ते मोठे नेते आहेत, मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, पण युती झालेली आहे. तुम्ही आता पाहू शकता कंधारमध्ये आणि सगळीकडे काही आता का सगळीकडे कसं झाले, काही काही जागी युती आहे, काही जागी ते याचं बोलत असतात, त्या हिशोबानं ते त्याच्याबद्दल काही नाही.
मुदखेड शहरात का केलं नाही?
आम्ही प्रयत्न केला होता.
त्या दिवशी गुजरीमध्ये सभा केली, एम I am वर टीका केली असं चर्चा होत आहे, त्या काय चर्चा केली? त्या
भाजपवर टीका केलेली आहे की या देशामधल्या मुस्लिमांवरती अत्याचार केले जात आहेत, दलितांवरती अत्याचार केले जात आहेत आणि यामध्ये मुस्लिम मताचं विभाजन करण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडनं सातत्यानं डिवाइड अँड रूल हे राजकारण केलं जातं. त्या संदर्भानं भाजपवर टीका केलेली आहे ती, जेणेकरून सेक्युलर मताचं विभाजन होऊ नये.
आपण एक काँग्रेसचे प्रवक्ते आहोत, अ, अशोक चव्हाण यांनी रेल्वे स्टेशन एक अ, सभेमध्ये बोलताना सांगितले की काँग्रेसनं जे दारू विकते त्यांना तिकीट दिलेलं आहे, अशी एक प्रतिक्रिया दिली आहे.
माझं अशोक चव्हाणांना सांगणं आहे की तुम्ही सत्तेत आहात, राज्यात आणि केंद्रात तुमचं सत्ता आहे, दारू विकण्यावर तुम्हाला अडचण असेल तर मुख्यमंत्री तुमचा आहे, राज्यात दारूबंदी करा म्हणावं. जर
अशोकराव चव्हाण यांनी सांगितलं की माझं नाव घेऊ तुम्ही प्रचारच करतो.
बरोबर आहे ना, त्यांनी प्रत्येक गल्लीबोळात त्यांच्या नावानं इतकं वाटोळं केलं या शहराचं, त्यामुळं ज्यांनी वाटोळं केलंय त्यांनाच विचारावं लागेल ना, कारण आज या शहराला शहर म्हणता येणार नाही, इतकं बकाल आणि बकास हे शहर आहे. त्यामुळं ज्यानं वाटोळं केलंय त्यालाच म्हणावं लागेल. आणि उरला प्रश्न विकासाचा, तर आम्ही आमचा जाहीरनामा मांडलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही कशा पद्धतीनं कार्यक्रम करत आहोत तो आम्ही कार्यक्रम सुद्धा लिखित स्वरूपामध्ये लोकांच्या समोर ठेवलेला आहे. त्यामुळे अशोक चव्हाणांचं नाव घ्यावं लागतंय का, तर हो घ्यावं लागतंय, कारण त्यांनीच वाटोळं केले. तर ज्यांनी वाटोळं केलंय ते आम्ही सांगतोय आणि आम्ही काय चांगलं करणार आहोत हे सुद्धा लेखी स्वरूपामध्ये आम्ही सांगतोय.
ते पहिले काँग्रेसचं होते, काँग्रेसची सत्ता होती, परंतु दीड वर्ष झाले त्यांना भाजपामध्ये जाऊन, तर काँग्रेसची सत्ता सत्तामध्ये काम झालं ना सगळं.
अशोक चव्हाणांच्या कालखंडामध्ये हा कामकाज झालेला आहे. सगळ्यात महत्वाचं, काँग्रेस पक्षानं त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि त्यांना जबाबदारी दिली. म्हणून आता तुम्ही चांगला प्रश्न विचारला, ज्या काँग्रेस पक्षाने विश्वास त्यांच्यावरती टाकला होता त्या काँग्रेस पक्षावरती त्यांनी दगाबाजी केली, तर या मुदखेड शहराला जे त्यांनी शब्द देत आहेत ते पाळण्याचा काही संबंधच येत नाही. त्यामुळे ते जेवढे आश्वासनं देत आहेत ते सगळे लबाड आहेत आणि खोटे आहेत. आणि आता तर उलट सगळे ते भारतीय जनता पक्षामध्ये असल्यामुळं भाजप आणि खरेपणाचा काही संबंध नाहीये. भाजपनं अख्ख्या देशाला लुटलेलं आहे, रोजगारावरती असेल किंवा इतर मुद्द्यावरती. त्यामुळं या शहरातली जनता ही शंभर टक्के आमच्या पाठीमागे असेल. आणि महत्वाचा मुद्दा, माजी मुख्यमंत्री राहिलेल्या माणसाला गल्लीबोळात फिरावं लागतंय याचाच अर्थ त्यांना जर त्यांनी विकास केला असता तर त्यांना गल्लीबोळातच फिरावं लागलं नसतं. आणि ज्या वेळेला माजी मुख्यमंत्री राहिलेल्या माणसानं कसं बोललं पाहिजे, उमेदवाराच्या तब्येतीवरती बोलणे, अमुक याच्यावरती बोलणे हे शोभत नाही. तुम्ही मेरिटवरती बोला. आणि जर इतकीच चर्चा करायची इच्छा असेल तर माझं जाहीर आव्हान आहे माजी मुख्यमंत्र्यांना की तुम्ही या बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या तिथं आपण सभा लावू आणि जाहीर समोरासमोर चर्चा करू मुदखेडच्या विकासावरती. आणि आपण जाहीर मी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी प्रवक्ता म्हणून येतो, त्यांना जर वाटत असेल मी लहान आहे तर त्यांनी आमदार म्हणून त्यांच्या प्रतिनिधी म्हणून आमदारांना पाठवावं. आम्ही समवेत आहोत, आम्ही एकमेकांच्या समोर डिबेट करू भोकर विधानसभा आणि विकास याच्यावरती. होऊन जाऊ द्या एक बार ओपन मध्ये.